Yang pertukar presiden, sebenarnya sebagai penting untuk pertukaran warga suara kota. Al, sekarang pun di awas kera, sebenarnya dia aktif, dan sebenarnya di pertukaran rindu rasa. deposit raja dia mana nih si ramit negara परशुराम पंच त्याचबरोबर सगळे म्हणजे पंचायतीचे सरपंच पंच आणि सगळे आमचे काणकोणचे बारीक सगळे जे मंदिर असा त्यांचे अध्यक्ष सेक्रेटरी सगळे पदाधिकारी आणि जमलेले सगळे रामभक्त या सगळ्याच्या वतीनं स्वागत करतो आज ही पत्रकार परिषद घेता जो बावीस जानेवारी अयोध्ये रामच्या मंदिरातली आणि राम मंदिरची प्राण प्रतिष्ठापना जी जावपाची आसा म्हणजे आमच्या हिंदू भावांची जे गेली साडे पाचशे वर्षा ही प्रतिष्ठा असली ती जवळ जवळ आता ही संपुष्टात आला आणि आम्ही आजची पिढी ही खरेच एक भाग्यवान पिढी असे हा समजता कारण आमची कितलीशीच पिढी हे राम मंदिर जावची जाने स्वतःच्या जीव त्याग केला असे सगळ्यांचं स्मरण करून आणि ह्या राम राम प्रतिष्ठापन स्वभाव हिंदुस्थान तसेच जगभरात एक दिवाळी साजरी जातली आणि त्या दिसा सकाळी जी प्राण प्रतिष्ठापन असा ती आम्हाला लाईव अयोध्ये सुद्धा लाईव्ह पोवली ती सगळे आमच्या देशवासिया तसेच काही गोयकारांची लाईव्ह घरभर जशी आम्ही दिवाळी साजरी करतात कमीत कमी पाच पण ती पेटवून

राम मंदिराच्या प्रतिस्थापनेच्या कार्यक्रमा निमित्तान आम्ही काणकोण कशा करेन कार्यक्रम करतले हे आज आम्ही ठरलेले असा आणि ते प्रेसाच्या माध्यमातल्या बाकीचे आमचे हिंदू भाव आणि संबंध काणकोणच्या लोकांना खातीर हाची प्रयत्न पटका पडले आज आम्ही साधारणशे पंच्यात्तर वेगवेगळी देवस्थानं म्हणजे खोलापासून कोळ्यापर्यंत अशा सगळ्या देवस्थानचे अध्यक्ष ताजे वांगडी काही ना काही प्रतिनिधी असा आजच्या बैठकीत उपस्थित असण राम मंदिराची प्रतिस्थापना आमची हिंदू भावाचे एक आस्थेचे स्थान एक श्रद्धास्थान आणि त्यामुळे सबंद देशभर एक प्रकारचा माहौल निर्माण झाला असा तशाच प्रकारचा माहोल गोयंतक असा आणि तशाच प्रकारचा माहोल जो सबंद नबंद काणकोणात दिसपडा एक तारखेपासनं पंधरा तारीख पर्यंत सबंद काणकोण मानातले प्रत्येक घर जे आसा त्या घरात पत्रिका देऊन तसेच जो वैद्यकीय अक्षता वाटण करून या विषया संदर्भातली एक जागृती किंवा निमंत्रण तो कार्यक्रम जो असा पंधरा तारीखपर्यंत चालू असव्वद टक्के घरापर्यंत आम्ही पावलेली असा उरिली दहा टक्के घरां फुडल्या एक दोन तीन दिवसा पूर्ण करतो आमचा संकल्प असा की शंभर टक्के घरांपर्यंत आम्ही पावत आणि उद्देश असून घेतो आणि आजच्या बैठकीक आम्ही विशेष करून काही गोष्टी आम्ही ठरलेल्या असतात तो म्हणजे एकवीस तारखे सकाळी नऊ वरां ते बारा, बारा पर्यंत जी पंच्याहत्तर पंच्याहत्तर देवस्थानं आम्ही नोंद केली असे कार्यक्रम करतले अशा प्रकारचे तिने सांगितले असा सगळी देवस्थानांची क्लिनिंग जो असा तो पार्ट एकवीस तारखे नऊ ते बारापर्यंत तीन वेळाचा कार्यक्रम सबंद सगळ्याकडे करतो दुसरं त्यांना महत्त्वाचा विषय जालो की प्रत्यक्ष बावीस तारखेच्या कार्यक्रम संदर्भातील आणि कार्यक्रम जो असा नी काणातल्या प्रत्येक देवळांत मंदिरात अभूतपूर्व जावचो अशा तरेचो विषय चर्चे आलो आणि प्रत्येकान आपल्या आपल्या देवस्थानामध्ये कशा तरी कार्यक्रम करतले हाही चर्चा खोलाही चर्चा झाली आणि विशेष करून बावीस तारखे म्हणजे पंच्यात्री देवांमध्ये अखंड रामनाम जप जात रामरक्षा पठण जातले हनुमान चालीसी पठण जातले शंघनाथ जातलो घंटानाथ जातलो आणि बऱ्याचशा जणांनी सगळी आपली मंदिरां लायटींग करप अशा प्रकारचा निर्णय सगळ्यांनी घेतलेला असा आणि प्रत्येक घरामध्ये जो पाच पण मिनिमम पेटव असा प्रकारचा विषय पण मंदिरामध्ये सगळ्या प्रत्येक घरातल्या पाच पट्य येऊच आणि मोठ्या प्रमाणात जे असं पण पेटव असा प्रकारचा विषय आजच्या या बैठकीत आला असा आणि त्याचबरोबर बावीस तारीख सोमवार असा प्रत्येक सा जेवणात पूजा असतात त्यामुळे सांजे आरती जामित्तान सगळ्या गाव गावां एक महापूजा महापूजा जाऊची जेणेकरून तीर्थ प्रसाद मोठ्या वेळात जाऊचं आणि बऱ्याचपणे काही देवळांनी जेवणाचे अशा प्रकारचे कार्यक्रम मोठ्या वर्माणात दोडले असा आणि त्याच्या व्यतिरिक्त जे की त्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष मकर काम गावकर हे सकाळी सकाळीच धा वरांचेर जे आमचे शिवाजी पुतळ्या कुत्र्यापासनं आणि हनुमान मंदिरपर्यंत आसा ती मोठी मिरवणूक काढून की या विषया संदर्भात जागृती करणे केल्लो आसा अनेक जणांनी म्हणजे आज सकाळपासून जे आम्ही चर्चा करताले सगळ्या मंदिरांनी आपल्या आपल्या एक इनोव्हेटीव अशा प्रकारचे कार्यक्रम प्रयत्न केले असा हाज्या व्यतिरिक्त आणि म्हाका दिसत हे कार्यक्रम जातले आणि त्यामुळे आजच्या या पत्रिका परिषदेतल्या आजच्या सगळ्या देवस्थानी असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला असा आणि जेणेकरून जो आमचा संकल्प असा की अभूतपूर्व असा कार्यक्रम या प्रमाणात जाऊच जेणेकरून की आपल्या भारतीय संस्कृती भारतीय संस्कृती प्रतीक आशिले रामचे जे संदर्भात विषय असा नी सबंध हिंदू समाजाच्या जनमानसापर्यंत पावचो असा एक आमचा हवेस असा आणि वच घेऊन आम्ही फुले वर्त असताना शेतकरी कार्यक्रम बसलेले असा फुडले आमचे मल्लिकार्जुन देवस्थानाचे अध्यक्ष मुख्य म्हणजे एक श्रद्धास्थानं देवस्थान असा त्या दे देवस्थानचे अध्यक्ष आमचे आज भाऊ असा ते आमकां ह्या सर्व शेतक श्री मल्लिकार्जुन देव वडवड सिंहासनद महापती काणकोण हे आमचे आराध्य देवत आणि काणकोणात श्रीस्थळ आमचें मुख्य देवस्थान ह्या दे देवस्थान आता त्या जानेवारीच्या बावीस तारखे ह्या जानेवारीच्या बावीस तारखेक अयोध्ये जो प्राण प्रतिष्ठापना सोहळा जातो त्याच दिसा हांगा आमच्या मंदिरात वेगवेगळे कार्यक्रम विचार केल्लो आसा आमचे देवस्थान हाका सगळे लोक काणकोणचे सगळे लोक सगळे समाजांतले सगळे थरातले लोक संलग्न आसात महाजन कुळावी आणि हांगा जे सगळ्या मल्लिकार्जुन देवाचे जे भक्तगण असतात तांचे कडल्यान वेगळ्यो वेगळ्यो सुचोवण्यो येत आसात खूप दीस जाले लोक सांगतात लोकांची उमेद असा की बावीस तारखेक ज्या वेळार अयोध्येक राम मंदिराचें उद्घाटन जातले मुर्ती प्राण प्रतिष्ठापना जातली कितल्याशा वर्सांची हिंदू लोकांची एक इच्छा असली ती परिपूर्ण जाता एक ऐतिहासिक असो एक प्रसंग घडटा त्या वेळात आम्ही आमच्या देवळांक काणकोण दवळां एक बरो फरगस कार्यक्रम करचो अश्यो सुचोवण्यो आयल्यात आणि मल्लिकार्जुन देवस्थानात आमची तीन आसात सलंग एक असा निराकार किल्ल्या एक असा आमचो खालवड्या आणि दुसरा असा <Wars> श्री आगोंदेश्वर देवस्थान सो ह्या उपदेवालयात जो आमच्यो कमिटी आसात जे कार्यकर्ते आसात ताणी बरोच कार्यक्रम थंय त्या दिसा सो असं माजन म्हणा कुळावी म्हणा ग्रामस्थ म्हणा किंवा हांगाचे देवाचे भक्तगण हे वेगवेगळ्या उपदेवालयात किंवा आपापल्या जाग्यार जे पळय देवस्थानां आसात थं ते मग्न असतं थंय ती कार्यक्रम दवरले असा आणि थंय ते सगळे कार्यक्रम साजरे करतले ते थंय साजरे करून सुद्धा तांचो काही लोकांचा सहभाग हा मुख्य देवस्थाना देवस्थानाकडे आसतलो आणि तातूंतल्यान आम्ही हांगा ह्या आमच्या देवस्थाना तर्फे वेगवेगळे प्रोग्राम करतले ह्या निमित्त जे पळय आम्ही कार्यक्रम करतले ते त्या दिसा आणि त्या क्षणात अनुचित असेच करतले ज्या थंय प्राण प्रतिष्ठापना जातली तो एक शुभ मुहूर्त असा ज्या वेळात देवाची थंय स्थापना जातली त्याच आमी आम्ही देवळांत देवाच्यो आरती घंटानाथ शंखनाद भजन आणि बाकीचे असे देवाची प्रार्थना करून आम्ही त्या वेळार ते साजरे करतात आमच्या काही महाजना पैकी किंवा आमचे काही हंगाचे जे कितलेशे उमेदवार यूथ असतात ताणी आणि कितल्याशा भक्तांनी आम्हा कळयलां की ते वेगवेगळे कार्यक्रम करून ताजी का सांगता श्री मल्लिकार्जुन कडेन करपाचे असत काही जण दिंडी घेऊन येतले त्या दिंडीची सुरवात चावडेर सांगून जातली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून आणि थं साकून मोठ्या गजरां देवालयाकडे येतले आणि ताजी सांगता जातली आणि त्या दिसा सोमवार असलेल्या कारणान आमच्या देवळात श्री मल्लिकार्जुनाच्या दवळांत आमचो नित्याचो सोमवार आणि नित्याची पूजा ही आसतली त्या पूजेक हे लोक सहभागी जातले आणि तीव्र पूजा महापूजा आम्ही मोठ्या उमेदीन आणि मोठ्या प्रमाणात साजरी विचार केला असा तसेच पूर्ण देवळात रोषणाई विचार असा आणि लोकांक प्रसादाची व्यवस्था करपाचे आम्ही विचार करतात काणकोण हो भाग तुम्ही जाणा की ज्या जाग्यार ज्या ज्या वेळार कसली चळवळ जाता त्या त्या वेळार काणकोणकार सदांच फुडें असतात आणि आज ही भारतभर जे एक मोठी चळवळ हाल्ली असा राम जन्मभूमीचे मंदिराची स्थापना जाता सगळे देशभर लोक उमेदीन हे साजरे करतात तातूंत काणकोणकार फाटीन असतले आणि श्री मल्लिकार्जुन देवालयाचोय तातूंत सहभाग आसतालो जसं खारीन आपल्यालो वांटो उचलला असं आम्ही आमचो वांटो उचलतले देवक बावीस तारखे रामा मंदिर मंदिरात प्रतिष्ठापन जे असा सकाळचे त्याच टायमाचे आम्ही काणकोणातही हो मोठ्या थाटान करपाचो करतला जसे आज देवळाचे सगळे कमिटी आसा आहे आमच्या मध्ये आमदार असाय सगळ्यांनी ही मुद्दा प्रेस कॉन्फरन्स दवरला कसो किती किती कार्यक्रम करपाचो हे तुमच्याकडे पावचं लोकां पर्यंत पावचे पहिली दिसा एकवीस तारखे आम्ही राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्तान क्लीन करपचे प्रत्येक देवळाकडे प्रत्येक आपल्या घराडे क्लिन करपचे सकाळ सकाळपुढे णव ते बारापर्यंत व कार्यक्रम दौरलो असा त्यानंतर बावीस तारखे आम्ही प्रत्येक वार्डात एक आपल्या देवूळ असतं लहान तरी दवूळ असले त्या प्रत्येक कडे कार्यक्रम जाऊचो असे आमक दिसता काणकोणकार हे करतले तसेच आम्ही चावडी वार्डात बसून एक कार्यक्रम दौरला तरी मंदिर ना लहान असे आमचे मारुतीचे मंदिर असा त्या आम मंदिराकडे आम्ही कार्यक्रम दौरला असा तो बसस्टँडाकडच्या जसे वांकी पुतल्या कडच्यान ती हिंगा रेली येतली थं मारुती टेम्पला कडे तसे ताशे तशे उरतो ते कार्यक्रमात रॅलीत आणि तसे लोकांनाही भरपूर वाटत उरतो सहभाग उरतो आणि सगळ्यांनीच येऊचे हा तेमक आमंत्रण देत आणि तसेच आता आमच्या चावडी वाड आणि किल्ले बी वाढ या प्रत्येक घराचे रामाचो बावटो फ्लॅट व उरतलो प्रत्येक घरा तो त्या घराचेर लावचो त्या दिसा बावीस तारखे पसून तारखेपासून लायला पूण पण कंटिन्यू उरचो प्रत्येक आमी आनी तशेंच रॅली काबार जातकीर आमी महाप्रसाद पसून आम्ही थिंग दोवरले दो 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 खंय भारती मंदिराने हेजोय सगळ्यांनी लाभ घेऊ आणि देवळाचे कमिटी आहे दोळांचे कमेडी आहात ते थोडे घेवचे बावीस जानेवारी हो आमचं सगळी भारतीया अभिमानचं उत्साहचं आणि दीस पाचशे वर्षाची जी पळय ही आशिल्ली राम मंदिराचेर एक दाख काळी छाई आशिल्ली ती वचून आज थं भव्य राम मंदिर जातं ही जशी भारतीयांक तशीच आमची सगळी काणकोणकारांक एक अभिमानाची गजा आणि म्हणूनच जसे भारतात हो उत्सव उमेदीन जातो तसंच आमचे हो उत्सव अतिशय उमेदीन मनयतले गोयातले एकमेव असे परिश्रम देवालय आमच्या काणकोणात असा तसेच रामचे देवूळ आमच्या काणकोणात ही आमकां काणकोणकारांक एक अभिमानाची गजा आणि म्हणूनच ह्या दिसा आम्ही सगळे काणकोणकार आता सगळ्यांनी सांगितलं त्या प्रमाणे अत्यंत उमेदीन आणि उत्साहान आम्ही मनवतले रोषणाई करतात म्हटलं प्रत्येक दौळांचे काही देवळं श्रीमंत असा काही देवळं गरीब आसात त्या दौळांचे गरीब असल्या दुसरी रोषणाई करतात आरती मदत बी देतात काय आम्ही आमच्या बैठकी जे सांगला आम्ही ज्या ज्या कोणा अडचणी किंवा असं त्यो आम्ही जे मुख्य समजे असा तुम्ही विषय दवरचो असे त्यांना प्रस्ताव त्यांनी दुर्ला सांगितलं कारण बाकीकडे काही कटावटी लायला थोडे बॅनर लाय तसे काणकोणात ह्या संबंधी बॅनर असले